एक नवे पंख देणाऱ्या चार महत्वाच्या प्रकल्पांचं उद्घाटन होत आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना लाभलं हा आपला सर्वांचा सन्मान आहे मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या विकासाला प्रधानमंत्री महोदयांचे नेहमीच साथ सहकार्य आणि प्रोत्साहन मिळत आलं आहे देशाच्या विकासाचं नेतृत्व करत असताना आपल्या सर्वांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री आज स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी प्रधानमंत्री महोदयांच्या मनापासून आभार मानतो त्यांना खूप खूप धन्यवाद देखील देतो आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुंबईच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा असा आहे आज आपण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पाचं उद्घाटन केलं या प्रकल्पातून विकास सुविधा आणि रोजगाराच्या संधी या त्रिसूत्री प्रभावी संगम होतोय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळं केवळ मुंबईच नाही तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे विमानतळामुळं प्रवासाबरोबरच व्यापार गुंतवणूक पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहेत खर तर नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता जमीन संपादनापासून ते विविध विभागाच्या परवानग्या प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणींचा डोंगर आपल्या समोर उभा होता परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक केली शासनाच्या अनेक परवानग्या त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं कुलाबा बांद्रा सिप्स हा मार्ग सुरू झाल्याने शहराच्या दैनंदिन जीवनाला गती मिळणार आहे ही भोयारी मेट्रो केवळ आधुनिक वाहतूक सुविधा नाही तर जगातल्या प्रगत शहरांच्या बरोबर वाटचाल करणाऱ्या मुंबईची ओळख आहे दक्षिण मुंबई पासून उपनगरापर्यंतचा प्रवास आता अधिक वेगवान सोयीस्कर सुखकर आणि पर्यावरण पूरक होणार आहे क परेड गिरगाव काळबादेवी यासारख्या गर्दीच्या ठिकाणी प्रथमच थेट मेट्रो सेवेशी जोडली गेली आहे प्रवाशांना कमी दरात अत्याधुनिक आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे तसंच एम ने साकारलेलं मुंबई वन हे ऍप म्हणजे वन मुंबई वन ऍप या संकल्पनेची झलक आहे यामुळं आपल्याला लोकल मेट्रो बस मोनोरेल इत्यादी सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांचा लाभ घेता येणार आहे या हे ऍप मुंबईला आणखी युनायटेड कनेक्टेड आणि प्रोग्रेसिव्ह बनवे त्याचबरोबर आज सुरू होत असलेल्या अल्प मुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हे आपल्या युवकांच्या साठी आशेचे नवीन दालन आहे कौशल्य विकासाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेलं दमदार पाऊल आहे शिक्षण केवळ पदवीपुरतं मर्यादित न ठेवता रोजगारक्ष उपयुक्त व्हावं हीच या कार्यक्रमाची प्रेरणा आहे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात देशाने विकासाची नवी झेप घेतलेली आहे सत्तेचाळीस या ध्येयाकडे आपण वेगाने वाटचाल करतोय आणि महाराष्ट्र त्या प्रवासात अग्रस्थानी राहील याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही पायाभूत सुविधा उद्योग शिक्षण आणि कौशल्य विकास या क्षेत्रात समन्वय वेगाने काम करतोय मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आज सुरू झालेले हे प्रकल्प म्हणजे राजधानीच्या विकासाला नवे पंख देणारे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करत आहे की आपली मोठी ताकद आहे यंदाच्या अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही त्यांना तातडीनं दिलासा देण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय दोन दिवसापूर्वीच राज्यामध्ये आदरणीय गृहमंत्री अमित भाई झालेले होते आम्ही मदतीची मागणी केली त्यावेळेस त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला सांगितलाय मला पूर्ण विश्वास आहे आदरणीय मोदी साहेब संकटाच्या या काळात महाराष्ट्राच्या मदतीचा हात देतील कारण जेव्हा महाराष्ट्र हात देतो तेव्हा मोदी साहेब नेहमीच प्रतिसाद द्यायला पुढे असतात आपल्याला हा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे आखो मे कई ख्वाब बाकी है दिल मे कई हसरते बाकी है मैं कैसे थक जाऊ अभी कई मंजिले बाकी है विकासाचे अनेक टप्पे अजून गाठायचे त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत मी पुन्हा एकदा मुंबईकरांचं अभिनंदन करतो आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे